शुद्ध अंतःकरणाने त्या देवाचं नामस्मरण करा, कारण त्या भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, किती ताकद आहे सांगतात. तर उदाहरणार्थ पहा, भोजराजाच्या पदरी कवी कालिदास गुरु संपन्न कवी होते. एकदा कवी कालिदास गुरु कोठे गेले, कसे गेले पत्ता नाही आणि निघून गेले. निघून गेल्याबरोबर शेजारील गावातील पंडित भोजराजाकडे आले आणि म्हणाला, राजेसाहेब मला तुमच्या गुरुशी वाद करायचा आहे. भोजराजा म्हणतात, अहो आमचे गुरु कोठे गेले, कसे गेले पत्ता नाही, मग तुम्ही कोणाशी वाद करणार? नाही म्हटले, पंडितजी म्हटले मला तुमच्या गुरुशी वाद करायचा आहे. भोजराजा चिंतेत आहे. भोजराजा म्हटले ठीक आहे, मी तुम्हाला कळवतो 8 दिवसांनी. ठीक आहे, पंडितजींनी आग्रह धरला, पंडितजी निघून गेले. निघून गेल्याबरोबर भोजराजा चिंतेत आहे आणि भोजराजा एकदा रस्त्याने चाललेले आहेत. रस्त्याने जात असताना चिंतेत असताना त्याच रस्त्याने एक गांगुतेली नावाचा गृहस्थ चाललेला आहे. बाराबंदी धोतर, डोक्याला पगडी, हातामध्ये काठी, एक डोळा नसलेला, एका हातामध्ये दह्याचं गाडगं, एका हातामध्ये 7 भाकरी, वाटेमध्ये भूक लागली तर खाण्यासाठी, गळ्यामध्ये जानवं बाराबंदी धोतर असलेला गांगुतेली, एक डोळा नसलेला रस्त्याने चाललेला आहे. त्याच रस्त्याने भोजराजा चाललेला आहे आणि राजेसाहेब चिंतेत. गांगुतेल्याने पाहिलं, पाहिल्याबरोबर गांगुतेली राजेसाहेबांकडे आले आणि म्हणाले, राजेसाहेब आपण एवढे चिंतेत दिसता, एवढं राजवैभव भोगत असताना तुम्ही चिंतेत का? नाही म्हटले, तुला माझी चिंता सांगून काही उपयोगाची आहे का? म्हटले सांगा तरी, काही उपयोग होता का पाहूया. तेव्हा भोजराजा म्हणतात, अरे काय सांगणार, शेजारील गावातील पंडितांनी आपल्या गुरुशी वाद करायचं ठरवलंय. म्हटले मग आपले गुरु कोठे गेले, कसे गेले पत्ता नाही, मग वाद कोणाशी करणार? म्हटले तुम्ही सांगा त्यांना जाऊन की जरी कवी कालिदास जरी नसले ना तरी कवी कालिदासांचे गुरु आपल्याबरोबर वाद करण्यास तयार होतील. भोजराजा म्हणतात, अरे कवी कालिदासच नाही, कवी कालिदासाचे गुरु कोण होणार? गांगुतेली म्हटले तुम्हाला काय करायचं, मी होतो कवी कालिदासाचे गुरु. म्हटले शक्य आहे का? म्हटले हो शक्य आहे, मी होतो कवी कालिदासाचे गुरु, तुम्ही सांगा. भोजराजा चिंतेत आहेत, परंतु काय करणार, पंडितजींनी आग्रह धरला म्हणून भोजराजा पंडितजींकडे गेले. म्हणाले पंडितजी जरी कवी कालिदास जरी नसले ना तरी कवी कालिदासाचे गुरु आपल्याबरोबर वाद करण्यास तयार होतील. तेव्हा पंडितजी जरा घाबरले, परंतु आता आपणच आग्रह धरला. म्हटले कवी कालिदास एवढे हुशार, मग कवी कालिदासाचे गुरु किती हुशार असतील, म्हणून पंडितजी घाबरलेले आहेत. परंतु आता काय करणार, आपण आग्रह धरला, आपल्याला जायला पाहिजे. म्हणून पंडितजी आले, बोलावलं भोजराजाने पुढच्या रविवारी. बोलावल्याबरोबर एका बाजूला बसण्यासाठी मोठी खुर्ची ठेवलेली आहे पंडितजींना आणि एका बाजूला बसण्यासाठी गांगुतेलेला मोठी खुर्ची ठेवलेली आहे. पुढं समाज बसलेला आहे, भोजराजा पुढे बसलेला आहे. बसल्याबरोबर भोजराजा म्हणतात चालू दे, तुमच्या दोघांचा वाद सुरू होऊ दे. इशारा केला भोजराजाने. इशारा केल्याबरोबर इकडे काय केलं पंडितजींनी एक बोट वरती केलं. कवी कालिदासाच्या गुरुने काय केलं, दोन बोटं वरती केली. पंडितजींनी काय केलं, पाच बोटं वरती केली. कवी कालिदासाच्या गुरुने काय केलं, मूठ वरती केली. पंडितजींनी काय केलं, सात बोटं वरती केली. कवी कालिदासाच्या गुरुने सात बोटं वरती करून मध्ये आडवी रेषा ओढली. पंडितजींनी इशारा केला आणि कवी कालिदासाच्या गुरुने काय केलं, दह्याचं गाडगं पुढे केलं. वाद संपला. पंडितजी म्हटले मी हारलो. शेवटी ते कवी कालिदासाचे गुरु ते जिंकणारच, ते जिंकले आणि मी हारलो. भोजराजाला आनंद झाला. भोजराजाने गांगुतेल्याची मिरवणूक काढली आणि मिरवणूक काढल्याबरोबर भोजराजा पंडितजींकडे आले. म्हणाले पंडितजी तुम्ही दोघांनी वाद केला, परंतु तो आम्हा सामान्यांना कळाला नाही, त्याचं जरा स्पष्टीकरण द्यावं. तेव्हा पंडितजी म्हणतात अहो राजेसाहेब मी काय केलं, एक बोट वरती केलं, सांगितलं या जगामध्ये एक ब्रह्म आहे. तुमच्या कवी कालिदासाच्या गुरुने दोन बोटं वरती करून सांगितलं नुसतं ब्रह्म नाही, त्याबरोबर माया आहे, हे सांगण्यासाठी दोन बोटं वरती केली. नंतर मी काय केलं, पाच बोटं वरती केली, सांगितलं या जगामध्ये पंचमहाभूत आहे. तुमच्या कवी कालिदासाच्या गुरुने मूठ वरती केली, सांगितलं पंचमहाभूत आहेत पण या देहामध्ये या जगामध्ये एकत्र नांदतात हे सांगण्यासाठी मूठ वरती केली. नंतर मी काय केलं, सात बोटं वरती केली, सांगितलं या जगामध्ये सात समुद्र आहेत. तुमच्या कवी कालिदासाच्या गुरुने सात बोटं वरती केली आणि मध्ये आडवी रेषा ओढली, सांगितलं सात समुद्र आहेत पण मध्ये मेरू पर्वत आहे, हे सांगण्यासाठी मध्ये आडवी रेषा ओढली. नंतर मी इशारा केला, मेरू पर्वत आहे पण तू कुठे आहे? तुमच्या कवी कालिदासाच्या गुरुने दह्याचं गाडगं पुढे केलं, सांगितलं दधी समुद्राजवळ आहे. वाद संपला, ते जिंकले आणि मी हारलो. विठ्ठल विठ्ठल. भोजराजाने पंडितजींची बोळवण केली आणि भोजराजा गांगुतेल्याकडे गेले. म्हणाले अरे तू एवढं शास्त्र कुठे शिकला? गांगुतेली म्हटला राजेसाहेब शास्त्र विस्त्र कुठे काय, उत्तर मोघमच दिली पण फिट्ट बसली. म्हटले कसं काय? म्हटलं त्यांनी काय केलं, पंडितजींनी एक बोट वरती केलं. मला असं वाटलं ते म्हणतात की तुझा एक डोळा आहे तो फोडतो की काय, म्हणून मी त्यांना सांगितलं आमच्या राज्यामध्ये येऊन दादागिरी करता की काय, तुमचे दोन्हीच्या दोन्ही डोळे फोडेन, म्हणून मी दोन बोटं वरती केली. नंतर त्यांनी चपराक वरती केली. मला असं वाटलं माझ्या कानाखाली देतात की काय. मी म्हटलं आमच्या राज्यामध्ये येऊन दादागिरी करता की काय, तुम्हाला एका बुक्कीतच खाली बसवीन, म्हणून मूठ वरती केली. नंतर त्यांनी सात बोटं वरती केली. मला असं वाटलं ते म्हणतात सात भाकरी खातोस की काय. मी म्हटलं हो सातच खातो, पण सकाळी 3:30 आणि संध्याकाळी 3:30 हे सांगण्यासाठी सात बोटं वरती करून मध्ये आडवी रेषा ओढली. नंतर त्यांनी इशारा केला. मला असं वाटलं ते म्हणतात भाकरी खातोस पण कशाबरोबर खातोस. मी दह्याचं गाडगं पुढे केलं, सांगितलं दह्याबरोबर खातो. वाद संपला, ते हरले आणि मी जिंकलो. विठ्ठल विठ्ठल. कशासाठी सांगितलं तर कवी कालिदासापेक्षा कवी कालिदासाच्या नामामध्ये ताकद आहे, तसं भगवंतापेक्षा भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे. म्हणून काय करा, त्या देवाचं नामस्मरण करा, कारण तुझ्या नामाचा महिमा तुझा ना कळे मेघश्यामा.